उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचा एक कर्तृ कर्तबगार लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या शोकसभेनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपला सर्वांचं मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. खरं तर बारामतीसारख्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका वटवृक्षाखाली दुसरा एक वटवृक्ष तयार होणं अवघड होतं, परंतु अजितदादांनी स्वतःच्या कर्तृत्वाने ते सुद्धा एक वटवृक्षाप्रमाणे या ठिकाणी वाढले आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक मोलाचं योगदान दादांनी दिलं. खरं तर दादांचा आमचा दोन हजार तीन साली संबंध आला. शिक्रापूरला आम्ही सूर्या हॉस्पिटलची स्थापना केली आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचं तर अजितदादांच्या हस्ते आपण उद्घाटन करू असे मी ठरवलं. परंतु अजितदादांची वेळ कशी घ्यायची आणि त्यावेळेस पोपटरावजी गावडे आपल्या विभागाचे आमदार होते. आम्ही सुरुची डेअरीमध्ये आमदार साहेबांना भेटलो आणि त्यांनी तिथूनच दादांना फोन केला की असं असं हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. आणि दादांनी एक मिनिटामध्ये लगेच तिकडून सांगितलं की या तारखेला, मला वाटतं तीन नोव्हेंबर दोन हजार तीनची तारीख होती, की अकरा वाजता वेळ द्या. आणि त्या दिवशी दादा बरोबर अकरा वाजता शिक्रापूरमध्ये पोहोचले. पोहोचल्यानंतर उद्घाटनाला झालं, दादांनी हॉस्पिटलच्या इमारतीत प्रवेश केला. अगदी लहान सहान गोष्टींची पाहणी केली की ही एक्सरे मशीन कुठली आहे, याचं काम काय आहे, तुमचं शिक्षण किती, डॉक्टरांनी विचारलं, तुमची सासूरवाडी कुठली आहे, असे अनेक प्रश्न दादांनी विचारले. आणि सगळ्यात शेवटी सांगितलं की आपण या हॉस्पिटलसाठी कर्ज घेतलं आहे का, आणि जर आपल्याला काही कर्जाची गरज असेल, आर्थिक मदत लागत असेल तर तुम्ही निश्चिंतपणे मला सांगा, पी डी सी सी बँकेतून मी आपल्याला ती द्यायची व्यवस्था करतो. म्हणजे नुसतं उद्घाटनाला न येता सर्वसामान्य जनतेला एक कसा आर्थिक स आधार देण्याचं काम दादा करत होते हे याच्यातून आपण त्यावेळेस शिकलो. खरं तर दादा अतिशय मेहनती माणूस होते. आपण आता पाहिलं की नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, दादांनी प्रचंड धंदावाडी दौरा त्या ठिकाणी त्या ठिकाणी केला, परंतु म्हणावं असं यश दादांना आलं नाही. दादांचं परवा दिवशी मी सोशल मीडियावरती ते त्यांचे मित्र आहेत कोणतरी गुजर म्हणून बारामतीचे, या इलेक्शनच्या निकालानंतर दादा त्यांना भेटले आणि दादांनी सांगितलं की आता मला खूप कंटाळा आला या गोष्टीचा. ते दिवसभर त्या ठिकाणी बरोबर राहिले, दुपारी जेवण केलं आणि परत दादांनी त्यांना सांगितलं की थांबून मला चालणार नाही, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, मला पुन्हा उभारी बांधली पाहिजे आणि या तयारीला दादा या ठिकाणी लागले आणि त्याच प्रचाराच्या सभेसाठी बारामतीच्या विभागामध्ये ते येत होते आणि त्यावेळीच दादांचा हा अपघात या ठिकाणी झालेला आहे. खरं तर मग अशी एक व्हिडिओ क्लिप दाखवली, आपल्या सुरेश भटांची कविता आहे, अगदी उत्तम दादांवरती ती लागू होते. विजलो जरी आज मी, विजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अशी ही भिंत नाही. झोपडी माझी जाळण्याचे झालेत कैक कावे, झोपडी माझी जाळण्याचे झालेत कैक कावे, जळेल झोपडी माझी अशी ही आग ज्वलंत नाही. येतील वादळे, येतील वादळे, टेकेल तुफान, तरी वाट चालेल मी, अडथळ्यांना भिवून थांबणे पावलांना माझ्या मान्य नाही. आणि खरोखरच या कवितेप्रमाणे दादा पुन्हा या ठिकाणी जोमाने कामाला लागले होते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रदेशातील आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. सिंहगडावरचा थरार आपण आज या ठिकाणी विसरलेलो आहोत नाही. त्या ठिकाणी आपला सरसेनापती तानाजी मालुसरे ज्यावेळेस गतप्राण झाले आणि त्या ठिकाणी शेलार मामाने हाक दिली की मावळ्यांनो, परतीचे दोर तुमचे मी आता कापून टाकलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासमोर एकच आव्हान आहे, लढा किंवा मरा. आणि सर्वांनी प्रतिकार करून त्या ठिकाणी सिंहगड या ठिकाणी घेतला. दादा जरी आपल्यामध्ये आज नसले तरी दादांच्या विचाराचा वारसा आपल्याला या ठिकाणी पुढे न्यायचा असेल तर तो दादांचा बालेकिल्ला आहे पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या प-, जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या ठिकाणी आपण फडकवला तर तीच खरी दादांना या ठिकाणी श्रद्धांजली मोलाची असू शकते, असं ठाम मत माझ्यासारख्या कार्यकर्त्यात या ठिकाणी आहे. आज बोरुंदवाडीसारख्या ठिकाणून आमच्या गावच्या सरपंच अश्विनीताई नळकांडे, उपसरपंच पूनमताई नळकांडे, आमचे खरेदी विक्री संघाचे संचालक बाळासाहेब टेमगिरे, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघाचे माजी संचालक कालदाजी नळकांडे, आमच्या दिंडीचे अध्यक्ष किसन आप्पा रुके, आमच्या लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष शरदराव टेमगिरे आणि असे अनेक या ठिकाणी मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या समस्त बोरुंगा बोरुंदवाडी गावच्या वतीनं दादांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.